आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
कोयत्याने वार करून एकाचा केला खून. विटा येथील साळशिंग रोडवरती ITI कॉलेजच्या शेजारी क्रिकेट टर्फजवळ एकाचा कोयत्याने वार करून खून करण्यात आला. खून करण्यामागचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. रिक्षा चालक साहिल सदावर्ते आपल्या स्कूटी क्रमांक MH 10 DD 5520 वरून जात असताना अज्ञात 6 इसमांनी त्याच्यावरती अचानक हमला केला. या अचानक झालेल्या हमल्याला घाबरून सदावर्ते आपला जीव वाचवण्याच्या उद्देशाने पळाला असून त्याचा पाठलाग करून त्याला भर रस्त्यावर अडवून 6 जणांनी त्याच्यावरती सपासप कोयत्याने वार केले. हा हमला इतका प्री प्लॅन होता की लोकांच्या काही लक्षात येण्याआधीच गुन्हेगार घटनास्थळावरून पसार झाले. त्याचा जीव वाचवण्याच्या उद्देशाने त्याला तात्काळ हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच विटा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून उशिरापर्यंत या घटनेबाबत माहिती घेण्याचे काम सुरू होते. तसेच यामागचे गुन्हेगार कोण आहेत याचाही तपास तातडीने पोलिसांकडून करण्यात येत आहे. परंतु यामध्ये रिक्षा चालकाने आपला जीव गमावला असल्याचे स्पष्ट झाले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.